नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, 8 मार्चला आलेले आहे महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीच्या या पावन पर्वावर महिलांनी या काही गोष्टी या आवर्जून करायच्या आहेत. तर भगवान शिवशंकरांच्या कृपेने संसारातील सर्व अडचणी या दूर होतात. त्याचबरोबर ज्या महिलांच्या त्यांच्या पतीसोबत पटत नाही, काही ना काही कारणाने त्यांच्या संसारामध्ये अडचणी आल्या आहेत, सुख शांती नाही किंवा संसार सुखाचा व्हावा यासाठी भगवान शिवशंकरांची उपासना करावी. त्यामुळेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की स्त्रियांनी महाशिवरात्रीच्या दिवशी कोणत्या गोष्टी करायच्या आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर स्त्रिया या भगवान शिवशंकरांची उपासना करतात, तर या पतीला, त्यांच्या पतीला दीर्घायुष्य लाभावं त्यासाठी पतीला सुख शांती लाभावी, त्याचबरोबर संसार सुखाचा व्हावा त्यासाठीही लग्नाआधीही हरितालिकेचे व्रत केले जाते. तसेच लग्नानंतरही अनेक सेवा आणि शिवपार्वतीची उपासनाही केल्या जातात. त्यासाठीच महाशिवरात्रीचा हा दिवस खास असतो. म्हणूनच या दिवशीसुद्धा स्त्रियांनी संसार सुखाचा व्हावा यासाठी कुटुंबातील सर्व सदस्यांना प्रगती व आर्थिक स्थैर्य, सुख, समाधान लाभण्यासाठी हे व्रत करावे. तसेच महाशिवरात्रीचा उपवासही हा प्रत्येक स्त्रीने करावा. तर या दिवशी रात्री एक वेळ भोजन करून सकाळी फलाहार करावा. त्याचबरोबर शिवशंकरांच्या जागृत देवस्थानावर जाऊन दर्शनही घ्यावे. तर शिवपिंडीवर 21 पांढरी फुले, भस्म, बेलपत्र व्हावी. शिवपिंडीवरील अभिषेक पात्रामध्ये दूध व पाणी घालावं आणि त्याचबरोबर हा एक मंत्रही 21 वेळा पठण करायचा आहे. तर ओम उमा महेश्वराभ्या नमः, तर हा मंत्र म्हणायचा आहे. तर संसार सुखाचा होण्यासाठी किंवा संसारातील ज्या काही अडचणी असतील, समस्या असतील तर त्या कमी होण्यासाठी, त्याचबरोबर पती पत्नीमधील वादविवाद मिटण्यासाठी शिवपार्वतीचं पूजन प्रत्येक स्त्रीने आवर्जून करावं. तर ही सर्व उपासना तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी तर करायचीच आहे, पण त्याचबरोबर तुम्ही दर सोमवारी जरी ही उपासना केली तर त्याचा लाभ हा तुम्हाला नक्कीच होईल. त्याचबरोबर शिवलीलामृत पोथीचे वाचनही करायचे आहे आणि वाचायला नाही जमलं तर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलीलामृताचा 6वा अध्याय तरी कमीत कमी वाचावा. त्याचबरोबर चित्रांगद राजाची अनोखी कथा या अध्यायामध्ये आहे आणि पतीचा वियोग होऊ नये, पतिप्रेम मिळण्यासाठी हा 6वा अध्याय रोजही तुम्ही वाचू शकता. तर घरामध्ये शिवपार्वतीचा एकत्रित फोटो लावावा आणि त्याचे रोज पूजन करावे. त्याचबरोबर दर सोमवारीही पूजन करावे. त्याचबरोबर शिवपार्वतीचा फोटो देवघरामध्ये ठेवावा आणि रोज उदबत्ती लावून नमस्कार करावा. स्त्रियांच्या अनेक वेगवेगळ्या समस्या असतात, पती पत्नीच्या नात्यामध्ये दुरावा येणे, या सर्व गोष्टींसाठी शिवपार्वतीच्या पूजनाने चांगले होते. तर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपार्वतीचं पूजन करायचं आहे. तर त्या दिवशी संध्याकाळी लाल कपडा एका पाटावर टाका आणि त्यावरती शिवपार्वतीचा फोटो ठेवा किंवा शिवपिंड ठेवली तरीही चालेल आणि भगवान शंकरांच्या पायाशी भस्म आणि पार्वतीच्या पायाशी हळदी कुंकू वाहावे. तुपाचा एक दिवा लावून ओवाळून घ्यावे आणि 11 धोत्र्याची फुलं त्याचबरोबर 11 बेलपत्र अर्पण करावी, धूप उदबत्ती लावावी, खडी साखर किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा आणि मनोभावे नमस्कार करावा. तसेच दर महिन्याच्या शिवरात्रीलाही तुम्ही ही पूजा करू शकता. तर याला मासिक शिवरात्र म्हणतात. तर या शिवरात्रीला महिलांनी विशेष पूजा केली तर त्याचा लाभही त्यांना तितक्याच प्रमाणामध्ये होतो. तर या दिवशी धोत्र्याच्या फुलांनी व बेलपत्रांनी पूजा करावी. तसेच शिवमंत्राचा 108 वेळा जपही करायचा आहे. तर ओम उमा माहेश्वराभ्या शिवाय नमः हा मंत्र म्हणावा. तर हा प्रत्येक महाशिवरात्रीलाही करावा. तसेच पिंडीवर तांदूळही अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर स्त्रियांनी भगवान शिवशंकरांचे हे काही मंत्र पठण करावे. तर हे रोजही तुम्ही पठण करू शकता. म्हणजे तुमच्या समस्या, पती पत्नीमधील जे काही वाद असतील किंवा तुमचा संसार सुखाचा होण्यासाठीही तुम्ही हे मंत्र रोज पठण केले तरीही चालतील. तर हा मंत्र तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसूनही म्हणू शकता. तर यासाठी तुम्ही रुद्राक्षाच्या माळेचाही वापर करू शकता. तर हे मंत्र तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. तर ओम उमा महेश्वराभ्या शिवाय नमः आणि ओम पार्वती पतये नमः शिवाय नमः, तर याचे आपल्याला 108 वेळा जप करायचा आहे किंवा 11 वेळा किंवा 21 वेळा तुम्ही मंत्र पठण केलं तरीही चालेल. तर अवश्य या दोन मंत्रांचे जप करा. ओम उमा महेश्वराभ्या शिवाय नमः, ओम पार्वती पतये शिवाय नमः या दोन मंत्रांचे 108 वेळा जप अवश्य करा आणि त्यापेक्षा जास्त वेळा तुम्हाला जप करायला जमलं तर तेही तुम्ही करू शकता. तर अवश्य स्त्रियांनी या तीन गोष्टी महाशिवरात्रीच्या दिवशी अवश्य आवर्जून कराव्या. तुमच्या संसारातील ज्या काही अडचणी असतील, ज्या काही समस्या असतील तर त्या नक्कीच कमी होतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.